मनुष्य पाच तत्वामध्ये Amar होऊ शकतो का? मनुष्याला अमृताची ओढ आहे, मनुष्याला Amar व्हावे वाटते. काय मेल्यानंतर जिवंत होऊ शकतो का? हे शक्य आहे का? बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मनुष्य या पाच तत्वांमध्ये म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वांमध्ये Amar होऊ शकतो का? याबद्दल बेहदचे बापूजी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. तसेच अनंत भैया अगदी रोचक आणि सखोलपणे प्रश्न विचारत आहेत. तर हा बापूजी आणि अनंत भैयामधील संवाद आपण ऐकूयात. बापूजी या प्रश्नाला उत्तर देताना म्हणतात की बघा, आधी तर राक्षस पण अमृतासाठी तपस्या करायचे ना. राक्षसांना शरीरासोबत Amar बनायचे होते. मग ते ब्रह्मदेवांना वरदान मागायचे, शंकरदेवांना वरदान मागायचे. त्यांनी जबरदस्त तपस्या केली की ब्रह्मदेव आणि शंकर पण त्यांना वरदान द्यायचे ना. पण नंतर त्यांच्या विनाशासाठी काहीतरी निमित्त शोधायचे. जसे प्रल्हादचे पिता असुर हिरण्यकश्यप होते, त्यांनी तपस्या केली होती, त्यांना वरदान देखील मिळाले. मग त्यांना मारण्यासाठी विष्णूचा नरसिंह अवतार झाला होता. केवळ हिरण्यकश्यपला मारण्यासाठी हा अवतार झाला होता. तर येथे धर्तीवर मनुष्याला पाच तत्वांमध्ये Amar बनायचे आहे. आज विदेशामधील वैज्ञानिक पण शोधत आहेतच ना, त्यांनी बरेच काही बनवलेले आहे. अनंतबाई पुढे विचारतात की रशियामध्ये असा एक टँक बनवलेला आहे, त्यामध्ये लिक्विड नायट्रोजन टाकून -350 डिग्री सेल्सिअस म्हणजे वजा 350 अंश सेल्सिअसला ते थंड करून त्यामध्ये ठेवतात. त्यामध्ये 59 शरीरे आहेत आणि 100 पेक्षा जास्त जागी असे आहेत. बापूजी म्हणतात की त्यांचे क्लायंट पण असतात जे वेटिंगमध्ये असतात. अनंतबाई म्हणतात की कोणी स्वतःचा चेहरा ठेवलेला आहे तर कोणी आपले पूर्ण शरीर हे ठेवलेले आहे. बापूजी म्हणतात की त्याचा चार्ज केवढा आहे? $36,000. त्याला प्रिझर्व करण्यासाठी, साठवण्यासाठी एवढा जास्त चार्ज आहे. अनंतबाई म्हणतात की तेथे आपल्या स्वतःला प्रिझर्व करतात, जतन करून ठेवतात, जेणेकरून पुन्हा एकदा जिवंत होऊ शकतील. बापूजी म्हणतात की पुन्हा एकदा जिवंत होऊ शकू त्यासाठी ते शरीर पुन्हा कामी येईल म्हणून ते जतन करतात. अनंतभाई विचारतात की याचा आपल्याला काय अर्थ वाटतो, हा जोक आहे की काय आहे? बापूजी म्हणतात की बघा, सूक्ष्म जगतवाले मग ते ख्रिश्चन असो किंवा मुसलमान असो, ते काय म्हणतात की आपले हे शरीर खूप महत्त्वपूर्ण आहे म्हणून ते कब्रस्थानामध्ये ठेवतात, जाळत नाही ना. फक्त हिंदू लोक जाळतात ना. कयामतच्या दिवशी जेव्हा खुदा ताला येईल म्हणून तेव्हा त्यासाठी हे शरीर महत्वाचे आहे, असे ख्रिश्चन असो किंवा मुसलमान असो असे म्हणतात.
अनंतबाई म्हणतात की ते जजमेंटविषयी बोलतात की तुम्ही पुन्हा त्या शरीरासोबत जिवंत होणार, तर काय खरंच हे जतन करतात त्याने काही होईल का? त्या शरीराला काही अर्थ आहे का? बापूजी म्हणतात की बघा, येथे लोक खूप वेगवेगळ्या जागांवरून आलेले आहेत. धर्तीवरती ख्रिश्चन लोक आहेत, मी आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाचे आत्मे हे धर्तीवर कोठून कोठून आलेले आहेत आणि त्यांचे विचार, बिलीफ हे वेगवेगळे आहेत. त्यांचा विश्वास आहे की भगवान येतील, त्यामुळे आपले हे शरीर खूप महत्वाचे आहे, म्हणून त्याला जाळायचे नाही, त्याला जतन करून ठेवायचे. मग त्यांनी वजा 350 डिग्री सेल्सिअसला जतन करून ठेवले. त्यामध्ये 59 देशामधील वेगवेगळ्या ख्रिश्चन लोकांची शरीरे आहेत. तर हे विज्ञान आता सर्वांच्या समोर आले की शरीराला प्रिझर्व करून पाहायचे. आधी जगभरामध्ये जे पिरॅमिड्स होते, जगामध्ये जेवढ्या पण ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पिरॅमिड्स आहेत ना, चीनमध्ये पण आहेत. तर या पिरॅमिडचा अर्थ काय होता? पिरॅमिडचा अर्थ असा होता की त्याच्या आत एक ऊर्जा बनायची आणि ती ऊर्जा बनवून जो मनुष्य मरायचा त्याच्या मृत शरीराशी सूक्ष्म जगतामधील आत्मे हे वरील सूक्ष्म जगतामध्ये कनेक्ट करायचे, संबंध स्थापित करायचे, आत्म्यांना कनेक्ट करायचे, त्या शरीरांना पिरॅमिडमध्ये ठेवायचे. कोणत्याही शरीराला पिरॅमिडमध्ये ठेवले तर खूप ऊर्जा बनायची. मग ते सूक्ष्म शरीरासोबत तेथून निघायचे. 3 पिरॅमिड पण आहेत ना, जे 3 स्टार बोलले जातात ना, तर ते 3 स्टारवाले ते पिरॅमिड होते. तर ते सूक्ष्म जगताशी कनेक्ट करून आत्मे तेथे यायचे. धर्तीवर जेवढे पण वेगवेगळ्या धर्माचे मठ, पंथ, संप्रदायाचे सूक्ष्म जगतासोबत कनेक्शन व्हायचे. येथे आपले पण जे प्रत्येक मन्वंतरामध्ये सप्तर्षी यायचे ना, तर जे वरती 7 स्टार्स आहेत ना, तेथून यायचे ना हे ऋषीमुनी, येथे येऊन लोकांना ब्रह्मज्ञान द्यायचे. याच्यावरती पण आपला व्हिडिओ आहे, ब्रह्मज्ञानावरती व्हिडिओ आहे. तर एकूणच हे जे चाललेले आहे हा मनुष्याचा वेडेपणा आहे. अनंतबाई म्हणतात की गोष्ट तर बरोबर आहे, कारण अनंत जन्म झालेले आहेत, अनंत माता पिता झालेले आहेत, सगळे काही अनंत अनंत वेळा होऊन झालेले आहे, तरी सुद्धा या शरीराला आपण घेऊन बसलो आहोत. आत्मा तर Amar आहे ना, ही गोष्ट तर बरोबर आहे. बापूजी म्हणतात की पण त्यांना आत्म्याशी काही देणे घेणेच नाही ना, ते असुर आहेत ना, त्यांना देहाशी मतलब आहे. असुर हे ज्ञान समजत नव्हते, देवता तरी थोडेसे ज्ञान समजायचे, पण देवतांजवळ पण ब्रह्मज्ञान हे नव्हते. असुरांच्या जवळ तर फक्त देहाचे भान होते. अनंतबाई म्हणतात की काहीही करा पण शरीराला संतुष्ट करा असे. बापूजी म्हणतात की शरीराची गोष्ट, खा प्या मस्त राहा, म्हणूनच तर पाहिजे आहे की येथे Amar व्हावे.
थोड्या काळापुरते तर राक्षसांनी ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचे वरदान घेतले. रावणाला पण शिवांनी वरदान दिले होते ना. तर रावण किती वर्ष राहिले? रावणाने धर्तीवर 40,000 वर्षे राज्य केले त्रेतायुगामध्ये. आजपासून त्रेतायुग हे कधी झाले? पूर्ण द्वापरयुगमध्ये गेले ना. पूर्ण द्वापरयुग म्हणजे किती झाले? कलियुग हे 4,32,000 वर्षांचे असते. याच्या दुप्पट हे द्वापरयुग म्हणजे 8,64,000 वर्षांचे असते. आणि हा पूर्ण द्वापरचा जेवढा कालावधी होता त्याच्या आधी त्रेतामध्ये रावण झाले होते. आणि सत्ययुगामध्ये तर लाखो लाखो वर्षे लोक जगायचे. मग सत्ययुगामध्ये तर असे मागायचे की 1 लाख वर्ष जगणार. मग धरतीपासून खाली पाताळ लोकामध्ये जायचे. धरतीवर सत्ययुग होते ना, तेव्हा खाली पाताळ लोकांमध्ये ते राक्षस असायचे आणि 7 पाताळ लोकांमधून मग येथे यायचे आणि 1-1 लाख वर्ष ते जायचे नाही. त्यांच्या मनाचा भाव तर तमोप्रधान असायचा ना. आणि ते तर सत्ययुग होते आणि येथे येऊन धरतीचे वायुमंडळ हे खराब करायचे, पुढे तपस्या करायचे. मग सत्ययुगामध्ये पण विष्णूचे अवतार व्हायचे ना. अनंतभाई म्हणतात की विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सत्ययुगामध्ये काय देणे आणि घेणे, ते तर सत्याचे युग होते ना, चांगले होते, तेव्हा तेथे प्रॉब्लेम नसायचे. मग तरीही धर्तीवर भगवान का यायचे? बापूजी म्हणतात की येथे पाताळ लोकांमधून असुर यायचे ना, आणि येथे त्यांना 5 तत्वांमध्ये अमरत्व पाहिजे होते. बापूजी पुढे म्हणतात की 5 तत्वांमध्ये अमरत्व हे मिळू शकत नाही. अनंतभाई म्हणतात की तुम्ही खूप मोठे रहस्य सांगितलेले आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये बापूजींनी आपल्याला खूप स्पष्टपणे सांगितलेले आहे की हे जे 5 तत्वांचे शरीर आहे यामध्ये कधीही अमरत्व मिळू शकत नाही. जेव्हा मृत्यू होतो तेव्हा 5 तत्वांचे शरीर हे 3 तत्वांमध्ये बदलले जाते आणि 3 तत्वांमध्ये म्हणजे सूक्ष्म शरीर घेऊन जेव्हा एखादा आत्मा हा तपस्या करतो तेव्हा त्याच्यामध्ये वरील लोकांमध्ये जाण्याची शक्ती येत असते. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की या 5 तत्वांमध्येच आपले जग आहे असे समजू नका. त्याच्या पलीकडेही खूप मोठे विश्व आहे, तर त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी आमचे बेहदचे ज्ञान हे रोज ऐका, विचारसागर मंथन करा. त्यामुळे तुमच्या बुद्धीचा विस्तार होईल आणि तुमची या जन्ममरणाच्या चक्रामधून लवकरच सुटका होऊ शकेल. आणि बापूजींनी असेही सांगितलेच आहे की आता विश्व परिवर्तन हे होणार आहे. त्यामुळे प्रत्येक आत्म्याला कधी ना कधी आध्यात्मिकतेकडे वळावेच लागेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now.
Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।